भारतीय जनता पार्टीच्या वतीने माननीय तहसीलदार विटा खानापूर यांना निवेदन. विषय: अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनामे तात्काळ मिळण्याबाबत करून त्यांना आर्थिक मदत करावी. महोदय, गेली आठ ते दहा दिवस झाले खानापूर तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला होता. दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील सर्व जनजीवन पावसामुळे विस्कळीत झाले होते. यामध्ये सर्वाधिक नुकसान शेतकऱ्यांचे झाले आहे. खानापूर तालुक्यामध्ये आंब्याच्या बागा, केळीच्या बागा, टोमॅटो, भुईमूग, कांदा, मका, डब्बू, कारले, दोडका, मिरची यांसह भाजीपाला व इतर कडधान्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेला घास निसर्गाच्या अवकृपेमुळे हिरावला गेला आहे. उपस्थित दाजीभाऊ पवार, माननीय पंकज भैया दबडे, संदीप तात्या ठोंबरे, सुशांत पाटील, गणेश माने, राहुल मंडले, सुधाकर शितोडे, संतोष यादव, गणेश कदम, सोमनाथ जाधव, आबासो जाधव, बाळासो कदम, शिवाजी मा.
आज आम्ही जो आता दहा ते पंधरा दिवस अवकाळी पाऊस पडला आणि प्रचंड प्रमाणात शेतीचं आणि घरांचं जे नुकसान झाले, त्याबाबतची शासनाकडून शेतकऱ्यांना भरपाई मिळावी म्हणून माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आणि जे काय नुकसान झालं आहे त्याच्यात अर्जंटली पंचनामे करून त्या त्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला त्याच्या खात्यावर जमा व्हावा, त्याबद्दल आम्ही शेतक शेतकऱ्यांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही आज तहसीलदार साहेबांना यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याची लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मागणी केली.
आज या ठिकाणी खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तहसीलदार साहेबांना गेल्या आठवड्याभर जो पाऊस, अवकाळी पाऊस पडला, त्या संदर्भात निवेदन शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे शासनानं त्वरित या शेतकऱ्यांचे पंचनामे करून संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले, तरी शासनाने याचा विचार करून तात्काळ पंचनामे करावे ही विनंती.